म्हसवड येथील लाईफलाईन ICU multispeciality हॉस्पिटलमध्ये आता महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांसह सर्व रुग्णांसाठी मोफत डायलिसिस सेंटर सुरू, तर लहान मुलांसाठी देखील NICU centre सुरू. तसेच आमच्याकडे नवजात शिशु आणि लहान मुलांचे आजार यासह मोफत उपचार आणि शस्त्रक्रिया, 24 तास आपत्कालीन सेवा आणि तज्ज्ञ डॉक्टर व सेवाभावी स्टाफ उपलब्ध. आमचा पत्ता: सातारा पंढरपूर रोड, म्हसवड. संपर्क 8087808039, 9073224740.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
दहिवडी पोलिसांनी मोगराळे केलेल्या धडक कारवाईत कत्तलखान्यात तयार झालेले मोठ्या जनावरांचे मांस जप्त करण्यात आले. हे मांस 25 आणि 26 ऑगस्ट रोजी माण, खटाव आणि फलटण तालुक्यातील विविध हॉटेल आणि ढाब्यांवर पुरवले जाणार होते, अशी माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे हॉटेल आणि ढाब्यावर जाणारे 2 टन मोठ्या जनावरांचे मांस पोलिसांनी मातीत गाडून टाकलं आहे. दहिवडी पोलिसांनी सोमवार 25 ऑगस्ट रोजी मध्यरात्री केलेल्या धडक कारवाईत अवैध कत्तलखान्यातून तयार झालेले मोठ्या जनावरांचे मांस जप्त करण्यात आले. हे मांस सोमवार 25 आणि 26 ऑगस्ट रोजी माण, खटाव आणि फलटण तालुक्यातील विविध हॉटेल आणि ढाब्यांवर पुरवले जाणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर आली. कारण बुधवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी गणेशोत्सवाला सुरुवात होत असल्याने या आधीच्या दिवशी हॉटेल आणि ढाब्यांमध्ये मांसाची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली होती. याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात मांस पुरवठ्याची तयारी सुरू होती. मात्र पोलिसांच्या कारवाईमुळे हा पुरवठा हाणून पाडण्यात आला. सध्या बाजारात मोठ्या जनावरांचे मांस 200 ते 250 रुपये किलो दराने, तर बोकडाचे मांस तब्बल 700 रुपये किलो दराने विक्री होत आहे. त्यामुळे हॉटेल आणि ढाबा मालकांची मोठ्या जनावरांचे मांस घेण्यासाठी जास्त मागणी आहे. त्यामुळे जप्त केलेल्या मांसाची किंमत साधारण 5 ते 6 लाख रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितलं. या कारवाईत केलेल्या अवैध मांसाचा बाजारभाव लाखोंमध्ये होता. मात्र पोलिसांच्या कारवाईमुळे संपूर्ण पुरवठा रोखण्यात आला आहे. पोलिसांनी हे संपूर्ण मांस जप्त करून दहिवडी नगर परिषदेच्या हद्दीत पुरून टाकले आहे. गणेशोत्सवाच्या अगदी पूर्वसंध्येला झालेल्या या कारवाईमुळे पोलिसांचे कौतुक होत असून अवैध कत्तलखाने आणि मांस वितरण साखळीवर यामुळे मोठा आळा बसणार आहे. या कारवाईमुळे अनेकांचे धाबे दणाणले असून या अवैध व्यवसायात अनेक जण गब्बर झालेत. अवैध कत्तलखाने आणि मांस पुरवठा साखळी रोखण्यासाठी पोलीस सतत प्रयत्नशील असल्याचं सांगण्यात येत आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.